तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
बदलापूरमधील त्या नामांकित शाळेतील घटना निंदनीय आणि हृदय हेलवणारी असून सर्वत्र या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. अशातच कर्जत तालुक्यातील कशेळे येथे व्यापारी सामाजिक संस्था आणि ग्रामस्थांच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. तर शाळेतील दोन निष्पाप मुलींवर शाळेतील सफाई कर्मचारी अक्षय शिंदे या नराधमाने अत्याचार केला असून या आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी केली. तर या घटनेनंतर संतापलेल्या नागरिकांनी आणि बदलापूरकरांनी आंदोलन केलं. मात्र या आंदोलनाला हिंसक वळण लागल्याने अनेकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर हे गुन्हे तात्काळ मागे घेण्याची मागणी नागरिकांनी केली. तसेच कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि हत्येची घटना ताजी असतानाच बदलापूर सारख्या शहरात झालेली ही अत्याचाराची घटना लज्जास्पद आहे. या घटनेच्या निषेधार्थ कशेळे व्यापारी सामाजिक संस्था व ग्रामस्थ मंडळ कशेळे यांच्या वतीने तीव्र निषेध करून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसह निवेदन देण्यात आले.
आत्ताच या तीन ते चार दिवसापूर्वी साधारणपणे पंधरा सोळा ऑगस्टला आपल्याच परिसरात बदलापूर या ठिकाणी आदर्श विद्यालयात शिक्षण घेत असलेल्या चार वर्षाच्या चिमुकल्यांवर अक्षय शिंदे या नराधमानं लैंगिक अत्याचार केला आणि ही घटना ज्यावेळेस प्रत्येकाला समजली, बदलापूरकरांवरच नाही तर संपूर्ण हे ठाणे रायगड जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये याविषयी खेद निर्माण झाला. प्रत्येकाच्या मनामध्ये एक एवढी निघृण म्हणजे हृदय हिलवणारी घटना ही या ठिकाणी चार ते पाच वर्षाच्या मुलींच्यावर लैंगिक अत्याचार होतो. बदलापूरमध्ये आदर्श विद्यालय हे एक नावाजलेलं विद्यालय आहे आणि त्या ठिकाणी अक्षय शिंदे या शिपायाकडून जर असं जर का कृत्य होत असेल तर खरोखरच हे फार चुकीचं आहे, निंदनीय आहे. आणि या घटनेच्या निषेधार्थ बदलापूरमधील ज्या त्या विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी जेव्हा याचा निषेध केला, एक आंदोलन मोठं हिंसक वळण त्याला लागलं आणि पोलिसांनी त्याच्यावरती लाठीचार्ज केला, पोलिसांनी त्या आंदोलकांना अटक केले, अटक म्हणजे तात्काळ त्यांच्यावर गुन्हे लाव लादले गेले. या जी घटना घडली ती घटना किती हृदय हेलवणारी आहे, कमीत कमी त्याचा तरी विचार करायचा. आणि ज्या आंदोलन आज आम्ही या ठिकाणी कशेळे व्यापारी सामाजिक संस्था आणि ग्रामस्थ मंडळ कशेळे ग्राम आणि इथला परिसर यांच्या वतीनं आम्ही हा निषेध करतोय. याच्या मागचं एक हेतू असा आहे की जे निष्पाप आंदोलकांना आहेत त्या आंदोलकांवरील जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत आणि त्या चिमुकल्यांना न्याय मिळावा यास यासाठी आपण या ठिकाणी आज कशेळे व्यापारी संस्था आणि ग्रामस्थ मंडळ कशेळे परिसर सर्व व्यापारी या सर्व हितचिंतकांकडून जाहीर निषेध केला.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, कर्जत.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.